मोहोळ तहसीलदारांकडून न्याय न मिळाल्याने मोहोळ तालुक्यातील सोहाळे गावातील नागरिकांनी जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर बेमुदत धरणे आंदोलन करत प्रशासनाला जाग आणण्याचे काम केले आहे. मौजे सोहाळे ते कुरुल तसेच सोहाळे पाटी ते येणकी या रस्त्यावर झालेले अनधिकृत अतिक्रमण हटवण्याची मागणी त्यांनी केली आहे. याबाबत मोहोळ तहसीलदार यांनाही याविषयीचे निवेदन देण्यात आले होते, परंतु न्याय न मिळाल्याने ग्रामस्थांनी थेट बेमुदत उपोषणाचा पवित्रा घेतलाय. दरम्यान आम्हाला इतक्यात न्याय न मिळाल्यास आमरण उपोषण सुरू करू असे आंदोलनकर्त्यांनी जनक्रांती न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले.
आमची मागणी अशी आहे की सोहाळे नाईक नवरे वस्ती इथं शंभर वस्ती आहेत, तर तिथं पानंद रस्त्याचा विषय आहे आणि पाठीमागं नाईक नवरे वस्ती आहे आणि रस्त्याच्या कडेला शेतकरी जो आहे तो पानंद रस्त्याचा विषय पाठीमागच्या शेतकऱ्यांना विरोध करत आहे की बाबा हा रस्ता माझ्यातनं नाही, पण ऑलरेडी तो पानंद रस्ता त्याच्यातून असून तो मार्ग आमचा पहिला मोकळा करावा. दुसरी मागणी आमची अशी आहे की सोहाळे पाटी ते येणकी या रस्त्याला दोन्ही बाजूनं अतिक्रमण शेतकऱ्यांनी केलेलं आहे, तर ते बारा फूट बारा मीटरचा रस्ता असून तो सध्या आता चाळीस फूट रस्ता आहे, तर तो सध्या रस्ता आता पाच ते सहा फूट रस्ता राहिलेला आहे. त्याच्यावरून शाळेचे विद्यार्थी, दवाखान्याला कोणतरी व्यक्ती एखादा जायचा म्हणला तर साधी फोर व्हीलरसुद्धा त्या रस्त्यावरून फेसोफेस जात आहे. त्यामुळे त्यामुळे अतिशय प्रमाणात शेतकऱ्यांना त्या रस्त्याचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे शासनानं याची लवकरात लवकर दखल घेऊन तो रस्ता आमच्या मार्गी लावावा.